देश विदेशातील घटना घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवीत असलेले एकमेव अग्रगण्य news channel.
D P A News Marathi, शोध सत्य बातमीचा.
आमदार कीर्तिकुमार बंटीभाऊ भांगडिया यांच्या प्रमुख उपस्थितीत व शुभहस्ते आज चिमूर तालुक्यातील ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्पाअंतर्गत कोलारा निसर्ग पर्यटन प्रवेशद्वार संकुल फेज एक चे लोकार्पण तसेच संरक्षण कुटीसाठी आवश्यक साहित्य वाटप सोहळा थाटात पार पडला. सविस्तर वृत्त. यावेळी मंचावर प्रामुख्याने वनविभागाचे सीईएफ माननीय डॉक्टर जितेंद्र रामगावकर सर, भारताचे सर्वश्रेष्ठ हृदयशल्य चिकित्सक तथा समाजसेवक माननीय doctor Ramakant Panda sir, Mumbai, D F O Kowar Shri Anand Reddy sir, D F O buffer सौ पियुषा जगताप मॅडम, भाजपचे तालुकाध्यक्ष राजू पाटील झाडे, भाजपा ज्येष्ठ नेते प्रकाश वाकडे, सरपंचाच्या ग्रामस्थ पंचायत कोलारा सौ शोभाताई कोयचाडे, उपसरपंच ग्रामपंचायत कोलारा सचिन डाहुले व अन्य मान्यवर उपस्थित होते. डीपीए न्यूजसाठी प्रतिनिधी जगदीश मेश्राम, चंद्रपूर.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.